नांदेडमध्ये काँग्रेस आणि वंचितचं बिनसलं. काँग्रेसनं फक्त 4 जागा देऊन पाठीत खंजीर खुपसला, वंचितचे निवडणूक समन्वयक अविनाश भोसकरांचा आरोप. खासदार बजरंग सोनावणे यांच्याकडून निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला धमकी. परळी नगर परिषदेसाठी अरविंद लाटकर हे निवडणूक निर्णय अधिकारी. शिंदे आणि माझ्यामध्ये दुरावा नाही, नाराजी नाट्याच्या चर्चेवर फडणवीसांची प्रतिक्रिया. एकमेकांशी न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. बीडमध्ये आमचा विजय निश्चित, विजयसिंह पंडितांनी आपला मतदारसंघ सांभाळावा, बीड मिळवण्याच्या प्रयत्नात गेवराई जाऊ नये, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे राज्य प्रवक्ते शिवराज बांगर यांचं वक्तव्य. केडीएमसीत युती न होण्याचे भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांचे संकेत. जो कमळ चिन्हावर उभा राहील त्याला मतदान करा, रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य. पोलिसांनी कोणतीही कसर न ठेवता योग्य तो तपास करावा, मंत्री पंकजा मुंडेंनी गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणामध्ये स्पष्ट केली भूमिका. मला सारा महाराष्ट्र घाबरतो, तुम्ही मला घाबरवायला निघालात. सांगोल्यामध्ये दोनच वाघ, एक स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख आणि दुसरा मी, सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचा भाजप आणि शेकाप युतीला जोरदार प्रत्युत्तर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं परळीत जोरदार शक्तीप्रदर्शन. मुंडे बहीण भाऊ दाखवतात वेगळं, करतात वेगळं, असं म्हणत खासदार बजरंग सोनावणे यांची टीका. मनसे नेते अमित ठाकरे नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये. नवी मुंबईत शिवरायांच्या पुतळ्याच्या परवानगीशिवाय अनावरण केल्याप्रकरणी अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल. भिवंडीतील वराह तलावाच्या प्रदूषणाबाबत खासदार सुरेश म्हात्रे यांनी व्यक्त केली नाराजी. शहराला पाणीपुरवठा करणारा आणि प्रेक्षणीय स्थळ म्हणून ओळख असलेल्या या तलाव परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.